असतंय, खरट का लागतंय? गुळ तर गोड असतंय, खरट का लागतंय? मला कळत नव्हतं. ते द्यायचं मी खायचं, ते द्यायचं मी खायचं. लाईट गेली होती. गुळ गोड असते, खरट का लागतंय? लाईट गप्पन आली. पोराकडे बघितलं, पोराचं बोट नाकामध्ये, नाकामधून माह्याकड, नाकामधून गुळामध्ये, गुळामधून माह्याकड. मी म्हणलं आपण गुळ नाही खाला, याचा शेंबूड खाला रे बाबा. तर आपण आपलं सोयीने काम आहे, गुळ घेऊन खातो हातानं. आल्याबरोबर सगळा खाऊन घेतला, मोकळं केलं त्यामध्ये. दुसरा आहे आता हात कोणी घालू काय बरं, हात नको घालू हा बरं. हा शांत राहायचं. मी जरा भोळसर माणूस आहे. राज्य महिलांचं आलं, धर्माचं कार्य महिलांनी केलं, राज्य महिलांचं आलं. वा करायचं. हा शांत बसा. आपले गीत म्हणून दाखवणं शेवटला बरं का, पाटलांचं गीत. कोणाचं? जरांगे पाटलांचं. कलाळाचं पाणी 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 पाणी, कलाळाचं पाणी कशाला ढवळीला, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीला? कलाळाचं पाणी कशाला ढवळीला, जरांगे पाटलाला तुम्ही का हो खवळीला?
लाळाचं पाणी आता कशाला ढवळीला,
हो, शेवटला म्हणून दाखवणार बरं का, आताच नाही. आता ऐकलं ना उठून जाता तुम्ही. असे मला 4-5 गीत येतात, मोठे मोठे पाटलाचे गीत. राहुलला माहिती नाही का? राहुल 5 गीतं म्हणतो भारी भारी. बाप जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, आरक्षण मिळाव देवा माझा नवस. आता विचार करतात काय, आंतरवालीला जायचंय माय. असे गीत वेगळे वेगळे बरं का. आताच नाही म्हणून दाखवणार, शेवटला म्हणून दाखवणार आहे. सर्वांनी शांत. आबा पुढे या की, आबा पुढे या नाही या. मग सगळ्यांनी शांत बसा, कोणी गडबड करू नका. राज्य महिलांचं आलं, सारे सण महिलांची, 2 सण गाड्याची. कोणती? एक शिमगा, दुसरा पोळा. हे पोळा मला माहित नव्हता गाड्याचा असतो. मग बायको मला गरम पाणी कधी करीत नाही, पण कालच्या पोळ्याला म्हणली वय व, म्हणलं काय व, उठा गरम पाणी आंघोळ करा. म्हणलं कधीच नाही, आज काय? मला म्हणली आज सण नाही का? म्हणलं कोणाचा? म्हणली बैलाचा. म्हणलं बैलाचा म्हणजे मला काय कळा ना बुवा. मला म्हणली ते गोठ्यातले बैलत ना, तू ह्या जीवाला ते बैल येत आणि माझ्या जीवाला तो बैल आहे. म्हणली उठ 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 आंघोळ करू उठ. तेव्हा मला कळलं की सण आपलाच असते बरं का. सगळे सण महिलांचे बाप, धर्माचं कार्य महिलांनी केलं म्हणून राज्य महिलांचं आलं. सरपंच महिला, डॉक्टर महिला, वकील महिला, आमदार महिला, खासदार महिला, मंत्री महिला, मीराबाई जनाबाई सखुबाई महिला, कीर्तनकार महिला, प्रवचनकार महिला, रामानाचार्य महिला, भागवतकार महिला, राज्य महिलांचं आलं, धर्माचं कार्य महिलांनी केलं. एक आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं. नाही भजन पटलं, तांबडं फुटलं. काय म्हणजे याला कोणी आणलं गे बांडियो.
तुला कोणी आणलं रे बांडियो? एक रुपया महिला मंडळ कोणी देऊ नका, उठून कोणी जाऊ नका. जर पैसे नसले सोनं द्या, सोनं बी घेतो. काय म्हणते बाई, लय भाव वाढले गे सोन्याचे भाव वाढले. कोण द्यायला सोनं? नांदे मामा कोण द्यायला सोनं? माझ्या बायको सोनं बँकेत टाकलं, मोठी गाडी घेतली, उगच उगच आणि बोली केली सोनं सोडीन सकरातीला. सकरात आली 2 दिवसात, जेवायला बसलो, बायको अशी पुढे बसली. मला कशी करते सकरात आली सकरात. मला कळलं का म्हणून म्हणली. मी मला माहिती आहे परवा दिवशी आहे. मला म्हणली सोन्याचं काय? मी गडी असं चॅप्टर तो ह्या जीवाला मीच सोनं आहे. ती मला काय म्हणली, तुला चव आली, तुला चव आली म्हणली बांडी. मला राग आला, मावशी बाहेर माग सारली आणि एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रडली, मारलं गय, मारलं माय बांड्यानी मारलं गय, बांडियो धरतोय टिकली रे, तुला कायमची मुकली रे. टिकली गाडी म्हणजे बुका तरी लाव, भले माझा बुका तरी लाव. टिकली लाविना बुका लाविना. जावा म्हणलं सिरत देवीला जातो आणि पैसे घेऊन येतो. तेव्हा येताना कुंकू लावलं राव. कोण द्यायला पैसे, कोण द्यायला सोनं? कोण उठ नका, शांत बसा. आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. यांचा आवाज कामून चांगला? बिचारे कधी बिडी वडीत नाही, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही, यांचा आवाज चांगला. आपली पुंडलिका तुम्ही भूकंपच. पुंडलिका हिरीत ज्ञान बुडाला पंढरनाथ बाबा की जय. बुंदी बुंदी या उद्या बुंदी. काही खातो काही पितो आणि जीवन बरबाद करून घेतो. कोणी उठ नका, अभिषेकावर लोक इथे, यांना अभिषेक घालायचा आहे, तुम्ही उठ नका. एक माणूस दारू पिलं, बायको पुढंच पट्ट्याची क्रांती आहे, पपेची माय, पपेची माय, पट्ट्याची क्रांती आहे. ती म्हणे काय क्रांती आहे? पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो तर सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली ही बदला बदली राहू दे, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय, आधी परकर बदला म्हणली परकर. मग अग बाबो कसं रव्हायाचं आपल्या देशाचं, कसं रव्हायाचं आपल्या देशाचं,
आपल्या देशात कसर व्हायचं आपल्या देशात,
ए कसं रव्हायाचं रे बाबा आपल्या देशाचं,
कसर व्हायचं रे बाबा आपल्या देशात,
अरे कसं रव्हायाचं रे बाबा आपल्या देशाचं.
कसर व्हायचं रे बाबा आपल्या देशात.
ए कसं व्हायचं आपल्या देशाचं, कसं व्हायचं आपल्या देशाचं.
व्हायचं आपल्या देशात, कसं व्हायचं आपल्या
हो हो.
देशात.
सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जय जवान जय किसान.
जय किसान.
एक माझा शेतकरी चांगला असा आणि गावचे तरुण चांगले असावं. ज्या गावचे तरुण चांगले ते गाव चांगलं, ज्या गावचे तरुण नाही चांगले ते गाव नाही चांगलं. श्रीदेवीचे तरुण चांगले येतं व्यापार लाईनीमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये एक पाऊल पुढे येतं. या गावात मुली द्यायला काय हरकत नाही. काय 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 या गावात मुली द्यायला काय हरकत नाही आणि इथल्या मुली करायला काय हरकत नाही. असं स्वच्छ गाव आणि चांगलं गाव. बिगर लग्नाच्या पोरांनी यादी करा, हजार हजार रुपये भरा. किती? एक एक हजार भरा. दाजीकडे द्या ना अशोकरावकडे द्या. 100 पोराची यादी करा, एक एक हजार भरा, 1 लाख रुपये माझ्याकडे द्या. तुमची आमची भेट 5 वर्षांनी होईल. <laughs> सध्या संख्या कमी आहे मुलीची. 1000 मुलं येतं आणि 800 मुली इथं नाही का अशोक? किती? 800 मुली इथं आणि 1000 मुलं येतं, म्हणजे 200 मुली कमी इथं. त्याच्यामध्ये आता कोण कोण गवसत आहे काय माहिती, पण बरेच जण आपल्या गावचे लग्न होणार सगळ्याचे. आता पोरं चांगले तर धन्यवाद देऊया. 1 मिनिटं महिलाचं भजन. तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं. आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. तुम्ही माझी आई, मी तुमचं लेकरू. कसं लेकरू? ज्या मावशीला 3 पोरं तिला चौथं समजा, जिला 2 तिला तिसरं समजा, जिला 1 पोरग तिला दुसरं समजा. ज्या मावशीला पोरगच नाही तिने मला वटीत घ्या. <laughs> जमिनी कोण मोकळा, <laughs> काही चिंताच नाही. ऐकू आवाज मीराताई सज्ज म्हणण्याकरता सगळ्यांनी म्हणायचं नामदेव जनाबाई सोपन काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई वा सोपन काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही. पुढच्या बरोबर म्हणे, मागच्या म्हणे आपण आहे बाय, आपण आहे, आपण आहे ग बाय. सगळे हातवारी करा, हातवारी करा सगळेच. पुरुष मंडळी महिला मंडळी हातवारी करा. चंद्रभागेच्या तिरी शूटिंग शूटिंग शूटिंग. चंद्रभागेच्या तिरी उभा मंजरी तो विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल
विठ्ठल
जगी प्रगटला तो जगजेठी,
जगे तो जगजेठी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
पाऊन सेवा खरी, पाऊन सेवा खरी, थांबला हरी तो विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊन करी, टाळ घेऊन करी, उभे वर करी, तो विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओव्या गाई, तशी सखुवानी बाई ना बाई. विठाई हो किटाई माझ्या पंढरीचे आई, विठाई हो किटाई माझ्या पंढरीचे आई. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी, एकली परी गोपा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा टाळी.